अकोट शहरातील सुप्रसिद्ध कावड यात्रा सोमवारी भव्य दिव्य उत्साहात पार पडली. यावर्षीच्या कावड यात्रेत तब्बल 24 शिवमंडळांनी सहभाग नोंदवला. कावड यात्रेदरम्यान शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी महिला डीजे ऑपरेटरवर बंदी घालण्यात आली होती. शिवमंडळे पहाटे 5 वाजताच शहरात दाखल झाली, तर संपूर्ण मार्गावर पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून काटेकोर लक्ष ठेवले. कावड उत्सव समितीचे अध्यक्ष अनंत मिसाळ यांनी पूर्वसूचना दिल्याप्रमाणे सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत यात्रा शांततेत पार पडली आणि तपेश्वरी महादेव मंदिरात जल अभिषेक करून समारोप करण्यात आला. अश्लील गाणी, डायलॉग किंवा महिला डीजे ऑपरेटर कुठेही आढळून आली नाही. अकोला नाका ते तपेश्वर मंदिरापर्यंत सुरक्षा व्यवस्थेसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 10 पोलीस अधिकारी, 97 पोलीस कर्मचारी, 60 गृहरक्षक दलाचे जवान, SRPF आणि SRPFच्या प्लाटूनसह ट्रेकिंग फोर्स तैनात होते. शिस्त आणि भक्तिभावाने सजलेली अकोटची कावड यात्रा यंदाही यशस्वी ठरली.